नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद सुर्वे माय मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पोलीस भरतीचा एक आपण पीवायक्यूचा प्रश्न या ठिकाणी मित्र घेऊन आलोय, त्याबद्दल आपण सविस्तरपणे चर्चा करूया. आणि प्रश्न काय होता तर बघा, किंवा अथवा वा की ही रिकामी जागा आहेत. पुणे लोहमार्ग दोन हजार चोवीस आणि कोल्हापूर पोलीस दोन हजार तेवीस अशा दोन ठिकाणी हा विचारलेला प्रश्न. आणि प्रश्न काय विचारतोय, किंवा अथवा वा की, म्हणजेच ही जी अव्यय आहे या अव्ययापैकी नेमकी कोणती अव्यय आहेत हे आपल्याला या ठिकाणी शोधायचंय मित्र. तर लक्षात घ्या, दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडण्यासाठी व त्यांचा संबंध दर्शवणाऱ्या अविकारी शब्दालाच या ठिकाणी आपण उभयान्वयी अव्यय असं म्हणतो. उभय म्हणजे दोन, दोन शब्द दोन वाक्य. तर नेमकं यापैकी नेमके कोणते आहेत, कोणते उभयान्वयी अव्यय आहेत हे आपल्याला ओळखायला सांगितलं. तर लक्षात घ्या, किंवा अथवा वाक्य हे आपल्याला या ठिकाणी पर्याय दर्शवतात. आणि पर्याय म्हणजेच काय तर विकल्प. काय दर्शवतात? विकल्प. आता विकल्प काय तर तुम्ही चहा घेणार की कॉफी घेणार, तुम्ही आमच्या सोबत येणार वा इथं बसणार, ही गाडी जाईल अथवा जाणार नाही, तुला रद्दी हवी की बुद्धी हवी. या ठिकाणी हे जे शब्द आहेत हे शब्द मित्र हो या ठिकाणी आपल्याला दर्शवतात विकल्प, आणि म्हणून त्याचं उत्तर आहे विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय. Thank you.